नमस्कार मित्रांनो, Drugs यात्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. हर्बल औषधे म्हणजे काय हे तुम्हाला माहित आहे का? हर्बल औषधे म्हणजे उपचारासाठी केले गेलेला वनस्पतींचा वापर. या वनस्पतींचा वापर आपण प्राचीन काळापासून करत येत आहोत आणि आता त्याचे स्वरूप बदलून वेगवेगळ्या वर्गांमध्ये त्याची विभागणी करण्यात आली आहे, जसे की चहा, चूर्ण, मलम आणि बरेच काही. प्रत्येक औषधी वनस्पतींमध्ये वेगवेगळे घटक असतात आणि त्या वनस्पतींचा उपयोग हा वेगवेगळा असतो. त्यामुळे मानवी कल्याणासाठी या वनस्पती कशा फायदेशीर ठरतील यावर शास्त्रज्ञ काम करत आहेत. गेल्या 30 वर्षांपासून तुळशी, अद्रक, अश्वगंधा अशा वनस्पतींचा वापर औषधांमध्ये केला जातो आणि या वनस्पतींचा वापर बरेचसे आजार नीट करण्यासाठी केला जातो, जसे की सांधेवात, ॲलर्जी, मासिक पाळीत होणारा त्रास, कॅन्सर आणि इत्यादी. या वनस्पतींचा दुष्परिणाम कमी असल्यामुळे लोकांचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि वापर वाढलेला आहे. जरी ही औषधे हर्बल असली तरी डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घेतला पाहिजे, कारण शरीरासाठी कोणती गोष्ट कधी हानिकारक ठरेल हे आपण सांगू शकत नाही. डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घ्या आणि तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.